विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. पाच हजार रुपयामध्ये वायरलेस बूम, I D, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News चोवीस, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन, पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी एकसष्ट पस्तीस. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न वीस सदोतीस. श्री ब्रह्मा गायत्री विद्या मंदिर कृषी व कनिष्ठ महाविद्यालय रानमसले अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिन समारंभ व बक्षीस वाटप करण्यात आले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. कैलासवासी मंगल चंद्रकांत शेरजाळे यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत शिवलिंग शेरजाळे यांच्यातर्फे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन श्री ब्रह्मा गायत्री विद्या मंदिर कृषी महाविद्यालय या प्रशालेमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसमधील एस एस सी आणि एच एस सी परीक्षेतून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार रुपये, सातशे पन्नास रुपये आणि पाचशे रुपये बक्षीस देऊन गौरवण्यात आले. शाळेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांची नावे: इयत्ता बारावीमधील प्रथम आलेली गीतांजली पांडुरंग दिवटे, दोन नंबरला क्र- कुमारी रेश्मा रमेश धर्म, तीन नंबरला कुमारी ऋतुजा रमेश माने. इयत्ता दहावीमधील आलेल्या विद्यार्थ्यांची नावे: एक नंबरला कुमारी मोनल मनोज मुटकळे, दोन नंबरला मनीषा अप्पाराव जाधव, तीन नंबरला कुमारी स्वामिनी कोंडिबा माने अशा विद्यार्थिनींना बक्षीस वाटप झाले. Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.